नको नको दारू, नको बियर, नको दारू, नको beer. Happy New Year, Happy New Year.
आपले भविष्य आपल्याच हाती आहे. चांगले जीवन हा चांगल्या व निरोगी आरोग्याचा मंत्र आहे. म्हणून सर्वांनी चांगले जीवन जगण्यासाठी विविध अंमली पदार्थांपासून निर्माण होणारी व्यसने सोडावीत, कारण दारूमुळे होणाऱ्या फॅटी लिव्हर सारख्या आजारावर औषधे उपलब्ध नाहीत. म्हणून ती व्यसने सोडून वाचन, लेखन, चिंतन, मनन यासारखे छंद जोपासावे. गुटखा, तंबाखू, मावा यासारखी व्यसने करताना तोंडातील लाळ जी पचनक्रियेला मदत करते तीच लाळ बाहेर टाकल्यामुळे पचनक्रिया बिघडते व अनेक रोगांना संधी मिळते. म्हणून व्यसनापासून दूर राहा. जोपर्यंत माणूस अंमली पदार्थांपासून दूर होत नाही तोपर्यंत अंमली पदार्थ समाजातून नष्ट होणार नाहीत. प्रत्येक गोष्टीचा चांगल्या प्रकारे उपयोग केल्यास जीवन समृद्ध होते, असे मत माजी न्यायाधीश जगन्नाथ माळी यांनी व्यक्त केले. ते भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग, सांस्कृतिक विभाग व I Q A C विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने एकतीस डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या दारू नको दूध प्या या या व्यसनमुक्तीच्या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी या कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे, डॉक्टर सुनील वाळवेकर, सचिव मानसिंग हाके, राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख डॉक्टर व्ही एस विनोदकर, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक सर्जेराव पाटील, प्राध्यापक एस डी कदम उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष व संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे म्हणाले की माणसाला व्यसने असावीत, पण ती व्यसने जीवनाचे कल्याण करणारी असावीत. तत्पूर्वी व्यसनमुक्ती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली महाविद्यालय, बाजारपेठ, मधली गल्ली, पंचशील नगर, साठेनगर, पाटील गल्ली मार्गे हनुमान मंदिराजवळ विसर्जित करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक डॉक्टर व्ही एस विनोदकर यांनी करून दिला. सूत्रसंचालन प्राध्यापक आर एच भंडारे यांनी केले, तर शेवटी आभार प्राध्यापक एस एस पाटील यांनी मानले. या कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमास संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे, उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे, संस्था सचिव मानसिंग हाके यांचे मार्गदर्शन लाभले.
लक्षात घ्या, एक माणूस व्यसनमुक्त झाल्यानंतर त्याच्या पाठीमागे त्याचा संपूर्ण कुटुंब, त्याची संपूर्ण मागील पिढी ही सुद्धा चांगल्या दर्जाला जाऊ शकते. आणि ही असे कुठं तर परिवर्तनाची जी भाषा असते ती निश्चितच त्यांच्या उपयोगी पडते.
आता आपण व्यसन म्हणतो, हे व्यसन कशाचं असावं आणि कशाचं नसावं? व्यसन हा शब्द, या शब्दाची व्याख्या जर आपण पाहिली तर शक्यतो ज्या बॅड हॅबिट्स असतात त्यांना व्यसन असं संबोधलं जातं. आणि ज्याला आपण चांगली व्यसनं म्हणतो त्यालाच वेगळा शब्द आपल्या मराठी भाषेत आहे की त्याला छंद असं म्हटलं जातं. मग आपण छंद लावून घ्यायचा की व्यसन लावून घ्यायचं, ही भावना जी आपल्या मनात निर्माण झाली पाहिजे. आणि हे सगळे मनाचे खेळ आहेत. लक्षात घ्या, दारूचं व्यसन आपण जे म्हणतो, हे व्यसन लागण्याची कारणं जर आपण शोधली, त्याच्या मुळापर्यंत जर आपण गेलो तर असं लक्षात येतं की काही ठिकाणी दारिद्र्याचा प्रश्न असतो, काही ठिकाणी मानसिक ताणतणाव असतात, काही ठिकाणी मित्रांच्यात बसलेला माणूस, व्यसनी मित्रांच्यात बसलेला माणूस त्याकडं आपोआप ओढला जातो. प्रथम जर खबरदारी घ्यायची असेल तर ती कोणती घेतली पाहिजे, तर अशा मित्रांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. मानसिक ताणतणाव सोडवण्याचे परिणाम जर आपण पाहिले तर ते दारू हे त्याच्यावरचं सोल्युशन किंवा उत्तर असू शकत नाही. दारूने तुम्हाला काय होतं? तुम्ही दारू पिला, ठीक आहे, तुम्हाला तात्पुरतं त्या धुंदीमध्ये तुम्ही ते दुःख विसरण्याचा प्रयत्न करता, पण हे किती वेळ, हे क्षणिक राहतं. परंतु ते क्षणिक सुख मिळवण्यासाठी तुम्हाला शारीरिक दुःख इतकीच तुमच्या पदरी पडतात की हळूहळू तुम्ही या व्यसनामध्ये गुरफटला जाता.
एकतीस तारखे एकच दिवस आपण असं हे व्यसन न थांबवता आपण आपल्या पुढील सर्व आयुष्यामध्ये ही व्यसनं अजिबात करू नयेत असं आपल्या पाहुण्यांनी, प्रमुख पाहुण्यांनी व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी मोबाईलचा विषय पण काढला, तंबाखूचा विषय काढला, मावाचा विषय काढला. ह्या सर्वांपासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे, तरच आपली प्रगती होणार आहे. मला आणखीन एक सुचवायचं होतं एक एका मिनिटामध्ये. आपल्याला जशी ही व्यसनापासून दूर आहेत तसंच मला एक इथल्या सर्व मुलांना सांगायचं आहे की ह्यांना की आपण एक व्यायामाचं एक व्यसन आपण आपण ठेवलं पाहिजे. दररोज सकाळी आपण एक निदान एक आमच्यात तरी असं आम्ही तरी प्रत्येक ठिकाणी मी सांगतो, चालणं हा चांगलाच व्यायाम आहे, पण चालणं जर नसेल तर आपल्याकडे एक नदी जवळच आहे, जवळ विहिरी आहेत, आपण पोहण्याचा व्यायाम ठेवला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी हे व्यायामाचं जे व्यसन, हे जे व्यसन आपण जे पाळलं पाहिजे, हे व्यायामाचं व्यसन त्यांनी पाळलं पाहिजे. व्यायामाचं कमीत कमी दररोज एक अर्धा तास तरी चाललं पाहिजे. म्हणजे आपण सगळ्यांना सांगतो की आपल्याला जर ऑफकोर्स या मुलांच्या मध्ये नाही, पण who are crossing more than fifty, त्याच्यामध्ये निदान at least thirty minutes walk a week per week हे तुम्ही चालूच चाललं पाहिजे. अशा लोकांना व्यायाम ठेवला तर बाकीचं आपल्याला विधी आपल्याला काही होणार नाही. त्याचप्रमाणे आपण आता सांगितलं की दारूचे व्यसन बंद करा, गुटखा बंद करा, मावा बंद करा. पण त्याच्याबरोबर आपण आत्ताच आपल्या प्राचार्यांनी सांगितलं की आपल्याला ह्या व्यायामाच्या व्यसनाबरोबर ग्रंथालयाचं एक व्यसन आपण एक जपूया आणि आपण आपली मॅक्झिमम त्याचा उपयोग करून घेऊया. आणि आता आपण तसाच त्याला प्राचार्यांना आपण शब्द देऊ की आपण इथून पुढे तरी आपण इथून व्यायाम चांगला करू आणि वाचनाची आवड आपण निर्माण करून घेऊ.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.